नमस्कार. आता आकाश आणि भूमीचा मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो, पण भूमी आणि बाळ सुखरूप असतात, पण आकाशला मेंदूला खूप मार लागल्यामुळे तो कोमात गेलेला असतो. आता भूमी ही आकाशजवळ जाऊन खूप बोलते, अरे आपलं स्वप्न पूर्ण झालं आहे, आपली मुलगी आपल्याला मिळाली आणि आता तू निश्चित पडला आहेस, उठ ना आकाश, आकाश उठ, माझ्याशी बोल. पण आकाश काही बोलत नसतो. भूमी खूप रडत असते. भूमी, अथर्व आणि मनू डॉक्टरांना भेटतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात त्यांची परिस्थिती अजून खालावत चालली आहे, आपल्याला सगळ्यात मोठे डॉक्टर डॉक्टर संकर्षण अधिकारी यांना बोलवावं लागेल. तेव्हा भूमी म्हणते मी बोलवेन माझ्यासाठी, माझ्या नवऱ्यासाठी त्यांना. आणि भूमी आता संकर्षण अधिकारी यांच्या घरी आलेली असते आणि समोर बघते तर काय, एक फोटो असतो, तो त्याच बाईचा फोटो असतो जी ॲक्सिडेंटमध्ये गेलेली असते. भूमी आणि आकाशच्या गाडीने जिला उडवलेलं असतं ती संकर्षण अधिकारी यांची बायको असते. आता संकर्षण अधिकारी समोर येतात आणि भूमी म्हणते, डॉक्टर मला तुमची गरज आहे, माझ्या नवऱ्याचा जीव वाचवा, प्लीज डॉक्टर, मी तुमच्या पाया पडते, पण माझ्या नवऱ्याचा जीव वाचवा. तेव्हा डॉक्टर संकर्षण अधिकारी म्हणतात ठीक आहे, येतो मी. आणि डॉक्टर संकर्षण अधिकारी भूमीसोबत हॉस्पिटलला येतात आणि आकाशवर उपचार करत असतात आणि थोड्या वेळाने आकाश शुद्धीवर येतो. आता संकर्षण अधिकाऱ्यांनीच आकाशला शुद्धीवर आणलेलं असतं. आता भूमी ही डॉक्टर संकर्षण अधिकारी यांचे खूप खूप आभार मानते. आता आकाश तर शुद्धीवर आलेला आहे. आता भूमी लगेच आकाशला भेटायला येते. भूमी म्हणते आकाश, आकाश कसं वाटतंय आता? भूमी असं म्हणताच आकाश फक्त मान हलवतो. आकाशला अजून बोलायला जरा त्रास होत असतो. आता भूमी जाऊन डॉक्टर संकर्षण अधिकाऱ्यांना म्हणते, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आज माझा नवरा वाचला आहे, तुमचे उपकार कसे फेडू हेच मला समजत नाही आहे. तेव्हा ते काहीच न बोलता तिथून निघून जातात, कारण त्यांचीसुद्धा बायको ॲक्सिडेंटमध्ये गेलेली असते, त्यामुळे त्यांना मोठा धक्काच बसलेला असतो. आता रागिणी इकडे मजेत असते की आता आकाश जाणार, आता कोणताही डॉक्टर येऊन आकाशवर उपचार करणार नाही, आता जाणार, आता आकाश हा आता जाणार, आम्हाला लवकरच परत हॉस्पिटलला जावं लागणार, असं आता रागिणी आनंदात बोलत असते. तेवढ्यात फोन येतो की आकाश शुद्धीवर आला. ते ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. रागिणी म्हणते, आकाश शुद्धीवर आला, कोणता डॉक्टर कोणता मिळाला आणि भूमीने काय अशी जादू केली की आकाश शुद्धीवर आला. आता रागिणीला मोठा धक्काच बसलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.